काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक भक्त श्री मुकुंद माधव पळसोदकर, राहणार सोनेगाव, नागपूर यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. मुकुंद दादा सांगतात, मी आज आपणास एका अतिशय चित्तथरारक प्रसंगातून परमपूज्य श्री गोंदवलेकर महाराजांनी आम्हाला कसे वाचवले याचा आलेला अनुभव सांगणार आहे. सन दोन हजार दोन साली मी श्री क्षेत्र शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे पाटबंधारे खात्यात नोकरीला होतो. माझा मुलगा चिरंजीव प्रसन्न बी ईची परीक्षा उत्तीर्ण होऊन पुणे येथे नोकरीच्या दृष्टीने राहत होता. त्यावेळी ऑक्टोबर महिन्यात अधिक मास आला असल्याने अधिक मासात पुण्य मिळावे म्हणून तीर्थक्षेत्री दर्शनाला जावे असा बेत मी आखला. त्याप्रमाणे पुणे येथे जाऊन पुण्यातील विविध मंदिरात दर्शन करावे व नंतर देहू आळंदी करून गोंदवले येथे जाऊन श्री महाराजांचे दर्शन करून परत यावे असे ठरवले. त्यानुसार आम्ही शेगावहून पुण्यासाठी रवाना झालो. पुण्याला गेल्यावर एक दिवस पुण्यातील प्रमुख देवळे पाहिली व खाजगी गाडी ठरवून गोंदवल्याकडे जायला निघालो. ऑक्टोबर महिना असल्यामुळे वातावरण आल्हाददायक होते. साधारण अर्धा पाऊण तास गेल्यावर आकाश भरून आले व पावसाला सुरुवात झाली. हळूहळू पावसाने चांगलाच जोर धरला. साहजिकच गाडीचा वेग कमी झाल्याने संथ प्रवास सुरू होता. पाऊस मात्र जोरात बरसत होता. तेवढ्यात आमच्यासमोर एक नाला आडवा आला. नाला पुराच्या पाण्याने चांगला दुथडी भरून वाहत होता. नाल्याच्या दोन्ही बाजूच्या रस्त्याला बस, ट्रक, जीप व इतर गाड्या पुरामुळे खोळंबल्या होत्या.
असा साधारण एक तास वेळ गेला व नाल्यातील पूर थोडा ओसरल्यावर काही गाड्या नाला पार करू लागल्या. नाल्याच्या पात्राची रुंदी साधारण शंभर फूट असावी. तेवढ्यात आमच्या गाडीसारखीच एक गाडी कमी झालेल्या पाण्यातून नाला ओलांडून पलीकडे गेलेली पाहून आमच्याही ड्रायव्हरने हिंमत केली व गाडी पुराच्या पाण्यात घातली. परंतु साधारण अर्धे अंतर पार झाल्यावर अचानक पाण्याचा एक जोरदार लोंढा आला व आमची गाडी आडवी फिरली. आता गाडी पुराबरोबर वाहत जाईल व आपल्या सगळ्यांना जलसमाधी मिळेल या विचाराने गाडीमधील सगळ्यांच्या जीवाचा थरकाप उडाला. सर्वजण अतिशय घाबरले. अशा बिकट परिस्थितीत श्री महाराजांशिवाय आपल्याला कोणाचाही आधार नाही, श्री महाराजांशिवाय आपल्याला कोणीही वाचवू शकणार नाही या विचाराने, या श्रद्धेने, या निष्ठेने गाडीतील देशपांडे वहिनी व माझी पत्नी यांनी जोरात अत्यंत कळवळून महाराज अशी साद घातली व सगळ्यांनी मोठ्याने श्रीराम जय राम जय जय राम म्हणा असे सुचवले. त्याप्रमाणे आम्ही सर्वांनी जोरात जप सुरू केला व चमत्कार झाला. भक्तवत्सल श्री धावून आले. अचानक आमच्या गाडीला जोरात हादरा बसल्यासारखे होऊन गाडी एकदम सरळ झाली व नाल्याच्या पलीकडच्या काठावर ढकलली जाऊन उभी राहिली. हे इतक्या अकस्मातपणे घडले की आम्हाला कोणालाच काहीही कळले नाही. ड्रायव्हर देखील म्हणाला, गाडी समोरच्या काठावर कशी काय जाऊन उभी राहिली हे माझे मला कळले नाही. सगळे निःशब्द झाले व दयासिंधू श्री महाराजांनी आपल्याला मोठ्या संकटातून बाहेर काढले या जाणीवेने सर्वांनी अत्यानंदाने श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय असा जयघोष केला. अशा प्रकारे मला व माझ्या कुटुंबाला दयासिंधू श्री महाराजांनी प्राणघातक संकटातून वाचवले. श्रीराम समर्थ. साधकजन हो, वस्तुतः मुकुंद काकांच्या पत्नी श्रींच्या अनुग्रहित असून काका जरी श्रींचे अनुग्रहित नसले तरीही त्यांचे श्रींवर अपार प्रेम आहे, श्रद्धा आहे, निष्ठा आहे. म्हणूनच अधिक मासात संतदर्शन करावे अशी इच्छा झाल्याने ते श्री क्षेत्र गोंदवले येथे श्रीचरणी जाण्यास निघाले. परंतु गोंदवले येथे पोहोचण्यापूर्वी जणू श्रींनी त्यांची परीक्षाच पाहिली. वाटेत नाल्याला आलेल्या पुरामुळे आता पुढील प्रवास कसा करायचा असा प्रश्न निर्माण झाला. परंतु काही काळाने नाल्यातील पाणी थोडे कमी झाल्यानंतर ड्रायव्हरने गाडी नाल्यामध्ये घातली. पण ती श्रींनी सर्वांच्या निष्ठेची घेतलेली परीक्षाच होती.
अचानक पाण्याचा लोंढा येऊन काकांची गाडी आडवी होऊन भयानक परिस्थिती निर्माण झाली. परंतु जे खरे साधक असतात ते कठीण परिस्थितीत देखील कधी डळमळत नाहीत. त्यांना खात्री असते की आपली माऊली आपल्या लेकरांचे रक्षण करणारच. म्हणून तर देशपांडे वहिनी व सौ काकू यांनी प्रथम साद घातली ती श्रींना, त्यांच्या करुणासिंधू आईला. या प्रसंगावरून श्रींचे सद्गुरू श्री तुकामाई यांच्या चरित्रातील एक प्रसंग आठवतो. तुकामाईंचे काही भक्त पूर्णा नदीतून नावेत बसून जात असताना नाव नदीच्या मध्याहून थोडी पुढे गेली असेल इतक्यात तिला खाली भोक पडले आणि पाणी जोराने आत शिरू लागले. सर्वांच्या तोंडचे पाणी पळाले. आता आपण खास बुडणार अशी सर्वांची खात्री झाली व तीरावरील लोकदेखील असहाय्यपणे पाहत उभे राहिले. या रडारडीमध्ये एकाच्या डोक्यात असा विचार आला की आपण तर आता खात्रीने बुडणार, मग रडत बुडण्यापेक्षा तुकामाईंचे नाव घेत तरी मरू. त्याने लगेच जय तुकाराम, श्री तुकाराम असा जयघोष सुरू केला. त्याच्याबरोबर इतर सर्वांनीही भजन करण्यास आरंभ केला. नाव पाण्यातून तिरपी चालली होती, परंतु अचानक पाण्याचा एक लोंढा अतिशय जोराने येऊन तिच्यावर आदळला आणि झटक्याने ती तीराकडे ढकलली गेली. त्याबरोबर तीरावरच्या लोकांनी तिला सुखरूपपणे खेचून घेतले. नदीवर ज्यावेळी हा सर्व प्रकार घडत होता त्यावेळी तुकामाई देवीच्या देवळात बसलेले होते. मंडळींशी बोलता बोलताच त्यांचे सर्व कपडे एकदम ओलेचिंब झाले. असे होण्याचे कारण विचारता तुकामाई म्हणाले, थांबा, संध्याकाळी कळेल. यात्रेकरू मंडळी संध्याकाळी येहळेगावला आली त्यावेळी सर्वांना पटले की तुकामाईंनीच नाव नदीतून पार नेली. थोडक्यात काय? काकांची गाडी श्रींनीच ढकलून सुखरूपपणे नाल्याच्या दुसऱ्या बाजूला नेली हे त्रिकालाबाधित सत्य आहे. साधकहो, प्रापंचिक साधक त्याच्या साधनकाळात प्रथम प्रथम श्रींना त्याच्या प्रापंचिक अडचणींसाठी हाक मारतो, त्यांचा धावा करतो. परंतु कालांतराने जसजशी साधनात प्रगती होत जाते तसतसे तो त्याच्या सर्व संकटांचा भार श्रींवरच टाकतो. परंतु आता ती संकटे प्रापंचिक नसून पारमार्थिक असतात, आध्यात्मिक असतात, सद्गुरुप्राप्तीच्या आड येणारी असतात. आता तो पूर्णपणे सद्गुरूंच्या अंकित झालेला असतो, त्यांचा आज्ञाधारक भक्त बनलेला असतो. प्रपंच व परमार्थ, थोडक्यात सर्व जीवनच सद्गुरूंवर सोपवल्यामुळे आता तो प्रपंचाला मुकतो, म्हणजे प्रपंचाच्या दुःखापासून परे होतो. अखंड नाम घेणे, अविरत अनुसंधान सांभाळणे हीच सेवा आता तो करतो. असा संपूर्ण शरणागत झालेला भक्त सद्गुरूंच्या चरणांवर संपूर्ण समर्पण भावाने मस्तक ठेवतो व म्हणतो, या वाचून मी तुम्हाला काहीही देत नाही व काही मागतही नाही. साधकाच्या याच दिव्य अवस्थांतराचे वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, माझे जड भारी आता अवघे तुम्हावरी, झालो अंकित अंकिला तुमच्या मुकलो मागिला. करीतो जे काम माझी सेवा तुझे नाम, तुका पाया लागे काही नेदी ना न मागे. असो. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.